हेल्थ इन्शुरन्स कंपनी लिमिटेड कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव कंपनी बीपी डायबिटीज अस्थमा कोलेस्ट्रॉल यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी हृदयविकार कॅन्सर ब्रेन ट्युमर किडनी स्टोन यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी अमर्यादित आरोग्य विम्याचे कवर देणारी एकमेव कंपनी सासवड जेजुरी पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्स मध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस धन्यवाद दुसरा दिवस आहे तर आमच्या सरपंच ज्योतिबासाहेब मेहमाने यांना त्रास होऊ लागला उलट्यांचा आहे डोळे झाकायला लागले त्यांचे आणि मळमळ व्हायला लागली त्याच्यामुळे तातडीने अँब्युलन्स बोलून आम्ही त्यांना खूप केले डॉक्टरांना त्यांना ॲडमिट केलेले आहे त्यांचे उपचार तर आता तिथे सुरू आहेत प्रकृती खालावली त्यांना बोलण्यासाठी अडचणी येऊ लागली आणि त्याच्यामुळे मग जरा तब्येत त्यांची गंभीर झाली त्याच्यासाठी त्यांना ॲडमिट केलेलं आहे बाकीच्या लोकांचे चेकअप के आता केलेलं आहे त्याच्यामध्ये आमचे चार लोकांच्या बी पी जे काहींचा हाय काहींचा लो आहे अशा प्रकारचे त्या चार लोकांना तोही त्रास सुरू झालेला आहे चेतन दिलीप मेमाने प्रमिला दिनकर मेमाने अनिता रामचंद्र आणि पोपट रामचंद्र झुरंगी यांचा बी पी हाय झालेला आहे आणि बाकीच्या तिघांचा कमी जास्त म्हणजे बी पी कमी कमी होत आहे अशा प्रकारचा त्रास या लोकांना सुरू झालेला आहे आम्हाला बऱ्याचशा लोकांना डोके दुखीचा त्रास सुरू झालेला आहे झोप लागत नाही तो तर आहेच त्रास परंतु डोकेदुखीचा त्रास या बाकीच्या आठ दहा लोकांना सुरू झालेला आहे जे तुम्ही सांगताय की बी पी आणि शुगर लेवल मध्ये जो फरक झालेला आहे किंवा जो याचा त्रास होतोय अशी एकूण साधारण आकडेवारी काय उपोषणकर्त्यांची की ज्यांची आता प्रकृती खालावलेली आहे असं सकाळी आम्ही जे अपडेट घेतलं होतं त्यामध्ये कालच्या एका दिवसाच्या यामध्ये आंदोलनामध्ये दोन उपोषणकर्त्यांची प्रकृती खालवलेली होती आत्ताचं जे अपडेट आहे ते आत्ता एकूण पाच लोकांची प्रकृती खालवलेली आहे आम्हाला जाणवलेली आहे दिसून येते तर त्याच्यामध्ये एकाला ॲडमिट केलं आणि चार लोकांची बीपी कमी जास्त तर ह्या चार लोकांना तो त्रास सुरू झालेला आहे बाकीच्या लोकांना आम्हाला थोडासा डोकेदुखीचा त्रास सुरू झालेला आहे आज दिवसभर प्रशासनाच्या वतीने काही तुमच्याशी संपर्क केला गेला आहे कोणी तुमच्याशी बोलण्यासाठी आलं होतं नाही आतापर्यंत प्रशासनाचं प्रांत मॅडमच्या आम्ही अपेक्षित होतो परंतु त्यांनी दुर्लक्ष केले अद्याप ते आलेले नाहीत इत। बाकी इतर कोणी पण आलेलं नाही फक्त बाकीचे पॉलिटिशियनमधले आमचे उबाटा गटाचे तालुक्याचे अध्यक्ष अभिजित जगताप त्यांनी येऊन लेखी आणि तोंडी स्वरूपात पाठिंबा दिला त्याचबरोबर आमचे गराड्याचे गंगारामदा जगदाळे यांनी येऊन आमच्या भावना समजून घेतल्या त्या भावना आमदार राहुल कोली यांच्यापर्यंत यांच्यामार्फत को आम्ही शासनाकडे मांडण्याचा त्यांनी आम्हाला निश्चितपणे आश्वासन दिलं आणि शेतकऱ्यांच्या या दुःखामध्ये ते सहभागी आहेत अशा स्वरूपाचे आम्हाला पाठिंबा देऊन ते इथून दुपारी गेले आंदोल आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे उपोषणाचा तुमचा दुसरा दिवस आहे आत्ताची भूमिका काय आहे काय तुमचे म्हणून महत्वाची आहे ती तुमची भावना आम्ही पहिल्यापासूनच आहे की हे विमानतळ आम्हाला नको येईल त्याच्यामुळेच आम्हाला हा सगळा त्रास आता सुरू झालेला आहे आता हा त्रास आमच्या मृत्यूपर्यंत पिछा पुरवणारा आहे राज्यकर्त्यांनी ज्यांनी ज्यांनी हे सगळं महापाप आमच्या डोक्यावर मांडण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी जर आत्मपरीक्षण करावं या आपोषणकर्त्यांच्या वतीनं मी विनंती करतो की ही आपलीच माणसं आहेत आम्ही एकेकाळी मदत केलेली आहे सगळ्या लोकांना आणि तालुक्यातले बाकीचे पुढारी त्यांचे मतमाग येतात पण आता आमच्या साधी प्रकृती कशी आहे किती दिवस तुम्ही बसला आहे काय तुमची आहे स्थिती जाणून घ्यायलासुद्धा लोक आले नाहीत तर त्यांच्याबद्दल प्रचंड चीड निर्माण झाली खायचे दात वेगळे दाखवायचे दात वेगळे असा अनुभव आम्हाला इथे निश्चितपणे आलेला आहे आणि जे सरकारने की नऊ तारखेचं ड्रोन सर्वे त्याच्यानंतर मोजणी हेच आमच्या मनावरती आघात जे काय करायचं सुरूच आहे तर ते, ते थांबवावं हे पहिले आमची मागणी आहे आणि त्याच्यानंतर हे विमानतळाचं कुठे न्यायचे तुम्हाला तिकडे न्यावं पण हे आमच्यावरती भीती निर्माण करणार जो निर्णय शासनाने घेतलेला आहे तर तो ताबडतोब ता कलेक्टर साहेबांनी पाठीमागे यावा ही आमची पहिली मागणी हो तिसरा दिवस आहे काय प्लॅन आहे काय झालेली भेटायला का काही शब्द आला का आता आम्हाला अजून त्यांचा काही फोन नाही पण आम्ही अपेक्षित आहोत की किमान प्रांत अधिकारी ते पहिल्यांदा इथे फर्स्ट ऑफिसर आहेत आणि त्यांच्याकडे जबाबदारी आहे तर त्या अशी अपेक्षा आहे शासन जे हुकुमशाही पद्धतीने हे प्रकल्प रेटायचं काम करतो त्याच्या विरोधात आम्ही इथे उपोषणाला बसलोय आणि गे, गेले दोन दिवस आमचं हे उपोषण चालू आहे आमचे पाच उपोषण करते आज एन झाले आणि साधं प्रशासन आम्हाला विसराय सुद्धा तयार नाही कुठल्याही पद्धतीने एक पहिले ही आमची मागणी की शासन आमच्याकडं विसरायसुद्धा तयार नाही ना, ना राजकीय पुढारी येतो कोणी येत नाही म्हणजे फक्त आमचा वापर फक्त मतासाठी करायचा का इथल्या पुढाऱ्यांचा पुढाऱ्यांनी इथल्या तालुक्यातल्या प्रशासनाकडून प्रशासनाच्या वतीने काही तुम्हाला संपर्क केलाय का तहसीलदार साहेब आलते फक्त त्याच्यानंतर आज कोणी झालं नाही तुम्ही म्हटले की तुमचे पाच उपोषणकर्ते जखमी झालेले आहेत नेमकं काय कशामुळे जखमी झाले त्यांचा बीपी शुगर सगळं प्रकृती खालावले आणि आमचे दोन इथं उपोषणकर्ते होते थोडस घरी त्या ॲक्सिडेंट झाला त्यांची प्रकृती चिंताजनक आहे कुठे अपघात झालेला तिथे उद्याच्या त्यांची प्रकृती काय त्या बाबतीत काय एक जणांचं फ्रॅक्चर आहे एक जणांची चिंताजनक उपचारासाठी कुठे दाखल करण्यात इथं हॉस्पिटल मध्ये सासवडलं ते या ठिकाणी आंदोलन स्थळ हो आंदोलन स्थळ सपोर्ट करण्यासाठी माझे नाव सोपार पार्वती नामदेव सुरंगे मी मुंजवडीची माझी ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रंथपाल पण आहे गावामध्ये वाचनालय आहे वाचनालय चालवते मी उपोषण करते पण आहे माझा पाठिंबा म्हणजे विरोधक आहे आम्हाला विमानतळा पूर्ण विरोध आहे आमचा दोन दिवस झालेत आमरण उपोषण करताय तुम्ही आता उपोषण चालू आहे काय भावना काय काय नेमका तर विमानतळाच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं आम्हाला आमची एकही इंच ही जागा द्यायची नाही विमानतळासाठी त्यात मध्ये पूर्ण बंगला आहे म्हणजे घर आहे आणि जमीन पूर्ण जाती म्हणजे एक इंच ही जागा आम्हाला राहत नाही पाठीमागे किती एकर क्षेत्र आहे अडीच अडीच तीन एकर आहे क्षेत्रामध्ये काय बागायती आहे बा शेताफळ लावलेले हो पूर्ण बागायती क्षेत्र आहे आता प्रशासन तर म्हणते की जमिनीला चांगलं भाव येईल तुमच्या मुलांना नोकऱ्या दिल्या जातील आणि चांगल्या पद्धतीने पैसे पण येतील त्यांनी प्रथम आठ वर्षापूर्वी सांगितलं होतं की आम्ही नोकऱ्या देऊ आणि घराच्या बदल्या शेतीच्या बदल्यात कुणाला जमीन देऊ किंवा मुलांना नोकऱ्या देऊ पण आता शासन हे कबूल करत नाही शासन आता फक्त सांगतात की आम्ही तुम्हाला फक्त रक्कम देऊ त्यांनी मागचं आश्वासन सगळं सोडून दिलेलं आहे पण आम्हाला रक्कम आहे आम्हाला जमीन द्यायचीच नाही मुळात आमची वडील उपार्जित जमीन आहे ती आणि पैसे घेऊन तो त्याची विल्हेवाट व्यवस्थित लागणार आहे का आणि आमची जमीन आम्हाला द्यायचीच नाही एक इंच द्यायची नाही आम्हाला हा पक्का आमचा माझं नाव लता सुभाष जगताप गावाच आम्ही इथे राहिलोय आमची शेती तिथे खानवडीत खानवडी मध्ये आमची अशी भावना आहे की मुळात आम्हाला जमीन द्यायची नाही आम्हाला आम्हाला जमीन द्यायची नाही आमची आता तिथं बागायती जमीन जमिनी सगळी झाड वगैरे mm. त्याच्यामुळे आमची जमीन आम्हाला विकायची नाही द्यायचीच नाही म्हणजे शासनाला म्हणजे आम्हाला विमानतळाचा विरोध नाही पण आमच्या जागेत नको तुम्ही जमिनी घ्यायचा असेल तुम्हाला तर तुम्ही आज पुढे किती जमिनी आहेत मोकळे रान तिथं तुम्ही विकास केलात तर तिथल्या बागायती जमीन आज तुम्ही देणं घेणार आणि मग असा विकास काय कामाचा आहे लोकांच्या आज कष्टाने म्हणजे जमिनी आज पिकवलेल्या आज बागा उभ्या केल्यात लोकांनी तिथं ज्या जमिनीत काही नव्हतं तिथं आता लोकांनी बागा उभे सगळं बागायती क्षेत्र झालंय आता आणि तुम्ही आता बागायती क्षेत्रातलं ते सविद्वास करणार हे आमचं म्हणणं आहे की बागायती क्षेत्रात हात लावून लावता विकास होवा नाही असं नाही पण असं बागायती क्षेत्राचा तुम्ही नाश करणार आणि तिथे विकास असला विकास काय कामाचा सांगा बघू बरं हा तुमच्या करते एक महिला आहेत ज्यांची प्रकृती खालावलेली आहे काय त्यांच्या बाबतीत काय माहिती आहे तुमच्याकडं कशाची काय त्रास होत होता त्यांना कुठं दाखल करण्यात आलेला आहे त्यांना आलेला आहे त्यांना आशक्तपणा आलेला आशक सरकारी आशक रुग्णात चलाईन लावायसाठी मग प्रशासन सांगते की जमिनीचे पैसे येतील तुमच्या मुलांना नोकऱ्या मिळतील किंवा विकास होईल तुमच्याकडे दोन पैसे येतील आता तुमच्या जमिनी ज्या आहेत जिरायती आहेत असं प्रशासनाकडून सांगितलं जाते नेमकी काय परिस्थिती काय बागायती जमिनी प्रशासनाने जिरायती लावल्या तिथं जिरायती लावलेल्या आहेत पण बागायती जमीन आहेत पूर्वी होत्या जिरायती पण आता बहुतेक लोकांनी बागायती केली आमची इच्छा आहे की आम प्रशासनाने आम्हाला विमानतळ नको विकास जर पाहिजे असला तर पाण्याची आणि लाईटची सोय करायला पाहिजे ही आमची इच्छा आहे पाणी आणि लाईट ह्या ला दोन गोष्टी पाहिजे त्यांनीच आमच्या मुलांचा विकास होणार आहे नुसते पैसे घेऊन काय विकास होत नसतो पैसे ज्यांनी त्याच्यात कष्ट केलेले असतात त्यांना त्याची ते पैसे नुसतं पैशाचं काय करायचे हो पैसे म्हणजेच काय विकास नसतो सुसंस्कृत म्हणजेच काय की ज, ज जमिनीत जो कष्ट कर करतो त्याला त्याची किंमत कळती आज जमिनी ज्यांनी ज्यांच्या पिढ्यान पिढ्या ज्यांनी जमिनी हे केलेले आहेत त्यांना ती सोडू वाटते का आपल्या आईला आपल्याला सोडू वाटतं का तसं जमिनीला सोडू वाटतं का नुसते पैसे घेऊन काय करणार आहे पैसे काय राहणारी वस्तू आहे का आंदोलनाचा दुसरा दिवस आहे दिवस आहे उपोषणाचा दुसरा दिवस आहे काय परिस्थिती आहे सध्या माझं नाव रामदास प्रकाश होले खानवडी गावचं माझी सरपंच आहे गेले दोन दिवस झाले या ठिकाणी मी उपोषणाला आमचे सर्व सातगावचे ग्रामस्थ सरपंच इतर सर्वच ग्रामस्थ महिला या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे आणि काल या ठिकाणी तहसीलदार साहेब आले होते परंतु आज दुसरा दिवस असताना या ठिकाणी कुठल्याही प्रशासकीय अधिकारी आले नाहीत आणि या उपोषणामध्ये आज उपोषण चालू असताना आमचे पाच जे उपोषणकर्ते आहेत त्यांची प्रकृती खालवलेली आहे उद्या आणखीन काय होऊ शकतं त्यामुळे शासनाने आमच्या ज्या मागण्या आहेत विमानतळ या ठिकाणी होत असताना आमचा सर्व ग्रामस्थांचा साथही गावातल्या ग्रामस्थांचा विरोध आहे याचा निर्णय लवकरात लवकर शासनाने घ्यावा अशीच आमची सर्व सात गावातील ग्रामस्थांची मुख्य मागणी आहे